सर नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते मॅडम. नमस्ते.
नमस्ते.
कुठून आला आपण?
मिरजेहून आलो.
मिरजवरून. अच्छा. आणि काय तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या समर्थ फाउंडेशनकडून प्रोडक्ट घेतला होता?
तर माझ्या बायकोला जवळजवळ 10 वर्षाचा शुगर आहे. आणि ती शुगर डॉक्टरनी परवा जास्त हे सांगितलं की इन्सुलिन घ्यायचं सांगितलं.
इन्शुलिन चालू करा म्हणून.
सकाळी 12 युनिट, संध्याकाळी 12 युनिट, 2 युनिट चालू होते.
2 वेळा इन्शुलिन चालू होतं त्यांना. ठीक आहे. आपला कुठला प्रोडक्ट तुम्ही घेतला होता? हा घेतला होता Antox D आणि Antox T.
हे आपला Antox D आणि Antox T दोन्ही सुरू.
ठीक आहे, ठीक आहे. किती दिवस वापरला मॅडम ना?
आता 2 झाली, तिसरा सुरू आहे. हां हां दुसऱ्या किटमध्येच संपल्यानंतर आम्हाला ते कमी आलेलं आहे.
तिसरा किट आता तुम्ही न्यायला आलेला. इन्शुलिनचा रिपोर्ट पण कमी आला.
इन्सुलिन रिपोर्ट कमी आला.
बरं.
तो 6 आणि एकदाच घ्यायचा संध्याकाळी म्हणून सांगितलं डॉक्टरांनी.
म्हणजे सकाळी 12 युनिट आणि संध्याकाळी 12 युनिट जे घ्यायचं होतं ते आता फक्त संध्याकाळी एकदा 6 घ्यायला सांगितलं.
हां, एकदा 6ला घेतात आता.
म्हणजे एका वेळेचं 12 युनिट पूर्ण बंद झालं आणि एका वेळेचं 6 युनिट कमी झालं.
हो, बंद झालं. मग त्यामुळे आमचे एक पाहुणे आहेत, ते पाहुण्यांच्या ते आम्हाला ते समर्थ सांगितलं कळलं, त्यामुळे म्हटलं मला पण दे.
हां हां, बरोबर.
मग तो मला तर रिझल्ट चांगला आलेला आहे आणि म्हणून मी समर्थ याच्यामध्ये जॉईन झालेलो आहे, PRO झालेलं आहे.
Very good. जॉईन पण झाला तुम्ही, PRO पण झालेले आहात. ओके. मॅडम जॉब काय करतात?
मी मिरेश्वर पोलीस स्टेशनला ASI म्हणून काम करते.
ओके.
आता गेले म्हणजे 2 महिने झाले मी तिथं जॉईन होऊन.
अच्छा.
मग माझ्या गेले 10 वर्ष झालं मला म्हणजे शुगर आहे.
शुगर आहेच. ओके.
2010पासून शुगर आहे. मी आता डॉक्टर वगैरे सगळे केले, सगळे पेय सगळे पिले.
केले.
परत
म्हणजे आयुर्वेदिक काढे पण बरेच झाले.
आयुर्वेदिक काढे वगैरे
खूप मनानं काय काय
बरोबर.
सगळे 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 स्वतः स्वतः.
बरेचसे केले.
कोण काय झाडपाला सांगायचं, कोण काय सांगायचं, सगळं कोण काय सांगेल ते घ्यायचंच, असं करायचे मी.
ते घ्यायचंच. बरोबर. हां.
पण उपाशीपोटी घ्यायचं, कोण कधी म्हणजे जेवणानंतर घ्या म्हणून सांगायचे, असे सगळे पेय मी घेतलेले, तरीसुद्धा माझं काही कमी झालेलं नाही आहे.
झालं नाहीत.
आणि जेव्हा मला इन्सुलन्स आत्ता चालू झाले होते, म्हणजे एकदा मी शुगर वाढली म्हणून फिरायला गेले होते आणि फिरता फिरता चक्कर येऊन पडले.
हां. पडलं.
कशी पडले हे मला काही समजलंच नाही.
कळलंच नाही. अनकॉन्शियस झाला तुम्ही.
हो. आणि त्याच्यामध्ये मग माझ्या शेजारी जे सोबत होते त्यांनी मला कसं तर बसवलं, हे केलं आणि तिथंपर्यंत घरी आणून पोचवलं.
ते
आणि त्यानंतर माझं गुडघ्याला जखम मोठी झालेली, गुडघा सुजायला लागला काही दिवसांना, म्हणजे शुगर असल्यामुळं ते काही बरे होईना माझं.
चला. बरोबर.
त्यामुळं त्याचा त्रास व्हायला लागला.
बरोबर.
त्या टेन्शनमध्ये आणखीन मी माझी जास्त शुगर वाढली आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर मग मला डॉक्टरांनी इन्सुलिन सुरू केलं.
वाढली. इन्शुलिनच चालू केलं.
सकाळी 12 युनिट आणि संध्याकाळी 12 युनिट विथ त्यांच्या काय असेल ते गोळ्या, जेवणा अगोदरच्या, जेवणानंतरच्या दोन्ही चालू केलं.
12 युनिट. गोळ्यासुद्धा. बरोबर. म्हणजे गोळ्या प्लस इन्शुलिन दोन्ही चालू होतं तुम्हाला. Very good.
जेवणा अगोदरच्या, जेवणानंतरच्या, उपाशी पोटीच्या अशा गोळ्या सुरू झाल्या. आता सध्या मी म्हणजे माझे इन्सुलिन कमी झाले, गोळ्या आहेत त्या आहेतच.
गोळ्या चालूच ठेवाव्या लागतील तुम्हाला.
हो हो.
इन्शुलिन जे तुमचं 12-12 होतं ते फक्त एकदाच आता 6वर आलेलं आहे.
आणि आता पडलेलं
6वर आलेले आहे.
व्हेरी गुड.
कसा फरक आहे.
हां.
आणि तब्येतीमध्ये पण तुम्हाला फिलिंगमध्ये फरक आहे का?
थोडंसं आता म्हणजे वाटतं तब्येतीमध्ये फरक.
हां.
माझं वजन जवळजवळ 60 किलो होतं, आता 50 किलोवर आले शुगर वाढल्यामुळं.
बरं. आलं. बरोबर.
आता हे 1-2 किलो वाढलेले आहेत.
Very good. आपल्या प्रोडक्टमुळे 1-2 किलो फरक पण जाणवला आहे तुम्हाला.
नॅचरल हां हां अँट्रेक्स डीचं आणि टीचं दोन्ही मी सुरू केलेलं आहे.
D आणि टी. बरोबर. गुड.
घेऊन आता 2 महिने झाले.
त्याच्यामुळं थोडंसं मला फरक वाटतोय.
तुम्ही आमच्या संस्थेविषयी आणि प्रोडक्टविषयी समाधानी आहात एकंदरीत?
हो, समाधानी आहे. ते पण माझे पाहुणे आहेत.
Thank you. हां.
त्यांचं नाव प्रशांत वनखडे म्हणून,
प्रशांत बनसोडे बनसोडे.
अच्छा, बनसोडे सर, अच्छा,
बनसोडे. हां, बनसोडे सर,
बनसोडे सर.
हातकलंगडेचे.
हातले.
हातकणंगल्याचे.
त्यांनी तुम्हाला हे रेफरन्स दिला होता.
हो, हे एकदा घ्या म्हणून साहेबांना, आमच्या मिस्टरांना जबरदस्ती केली, घ्याच हे एकदा,
Good, good, good. सांगेन.
त्यामुळे पहिला धन्यवाद त्यांना देतो
<laughs>
<laughs> नाही, खूप छान झालं.
आणि नंतर
याच्यामध्ये तुम्ही म्हणजे थोडं 2 महिने तरी बघा, माझ्याकडून एवढं घ्या म्हणून त्यांनी जबरदस्ती केली.
घ्या. यूज
पैसे घेऊ नका पण हे प्रोडक्ट घ्या आणि चालू करा, असं त्यांनी हां.
घ्या, घ्या. नाही, एकंदरीत काय काय असताना पण रिझल्ट तुम्हाला चांगला आला.
हां, त्यांनी एवढा
चांगला आला.
आता फक्त काय करूया, तुमचे जे रिपोर्ट आहेत रिपोर्टही काढा आणि ज्या डॉक्टरांच्याकडे औषधं चालू आहेत त्यांच्या सल्ल्यानेच रिपोर्ट दाखवून गोळ्या कमी किंवा जास्त करायच्या. स्वतः आपण गोळ्या बंद किंवा वाढवायच्या नाहीत, बंदही करायच्या नाहीत.
ठीक.
इन्शुलिनची युनिटसुद्धा त्यांच्या सल्ल्यानेच कमी किंवा जास्त करा. ओके.
त्यामुळे समर्थ
पहिल्यांदा मी ह्यांना कोणते प्रशांत यांना मी आभार मानते की
प्रशांत.
नंतर मग
त्यांनी मला औषधाला सुरुवात केली आणि या
समर्थ फाउंडेशन.
समर्थ फाउंडेशन.
आणि समर्थ फाउंडेशनतर्फे मी खूप आभारी आहे.
खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. असेच तुमचं सहकार्य आमच्या संस्थेलाही लाभो. तुमच्याजवळ असे काय लोक असतील तर त्यांनाही तुम्ही आमच्या संस्थेचा सल्ला द्यावा.
हो, मी स्वतःहून जरूर जरूर सांगेन. हां, हे प्रोडक्ट घ्यायला मी त्यांना सांगेन.
येस, thank you. धन्यवाद.